Hi friends, kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय साबुदाणा कटलेट. त्यासाठी इथे मी साबुदाणा भिजत घातला होता. पाहू शकता छान मोकळा मोकळा भिजलेला आहे. इथे मी शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत. तुम्हाला हवं असेल तर इथे कूट डायरेक्टली घेतलं तरी चालेल. एक लिंबू घेतला आहे, कोथिंबीर आणि मिरच्या. 2 बटाटे मी इथे उकडून घेतले आहेत. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. आता आपण कोथिंबीर, मिरची आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आणि इथे उकडलेले बटाटे मी साबुदाण्यामध्ये किसून घेते. तुम्हाला हवं असेल तर हाताने स्मॅश केलं तरी चालेल. मी इथे शेंगदाणे, कोथिंबीर आणि मिरची मिक्सरला छान बारीक वाटून घेतलं आहे. ह्यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर, किंवा तुम्ही उपवासाला खात असाल तर. इथे चवीनुसार मीठ घालून घेते. लिंबू पिळून घेऊयात. लिंबूने छान चटपटीतपणा येतो. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेऊयात आणि त्याचा कटलेट शेप देऊन घेऊयात. अशा प्रकारे ओव्हल शेपमध्ये आपण बनवून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पाहू शकता छान असा शेप बनवून तयार झाला आहे. इथे तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण आता हे कटलेट डीप फ्राय करून घेऊयात. जेव्हा आपण कटलेट टाकत असू तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवरती छान खरपूस आपण कटलेट तळून घ्यायचे आहेत. छान साबुदाणा कटलेट बनून तयार झालेत. पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे. मस्त वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट सॉफ्ट असे कटलेट बनून तयार झाले आहेत. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.